विविध योजनांतील कर्मचाऱ्यांना कायम करण्यासह प्रलंबित मागण्यांसाठी जिल्ह्यात घरकुलचे कंत्राटी कर्मचारी संपावर. ग्रामविकास विभागांतर्गत राबविण्यात येणाऱ्या घरकुल योजनेअंतर्गत कार्यरत कंत्राटी विभागीय प्रोग्रॅमर, जिल्हा प्रोग्रॅमर व तालुका संगणक परिचालक वर्षानुवर्षे काम करीत आहेत. त्यांना नियमित सेवेत घेण्यासह वेज कोड दोन हजार एकोणीसनुसार समान काम समान वेतन देण्यात यावे, तसेच सर्व घरकुल कर्मचाऱ्यांचे मानधन महिन्याच्या पाच तारखेच्या आत करा, अशा मागणीसाठी सोमवारपासून घरकुलचे कर्मचारी संपावर गेले. राज्य घरकुल कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांना निवेदन देऊन राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की केंद्र व राज्य पुरस्कृत आवास योजना राबविल्या जातात. या योजनांचे ऑनलाईन व ऑफलाईन कामे पाहणारे कर्मचारी म्हणून राज्य, विभाग, जिल्हा व तालुका स्तरावर प्रोग्रामर व संगणक परिचालक कंत्राटी पद्धतीने काम करत आहेत. घरकुल योजनेत काम करून तब्बल दहा ते पंधरा वर्ष पूर्ण होत आलेले आहे, परंतु आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. तुटपुंजा मानधनावर कामकाज करावे लागत आहे. शासनाने कंपनीची निवड करून या कंपनीमार्फत आमची नेमणूक केलेली आहे. सलग चार वर्षे कंपनी शासनाची लूटमार करत आहे. ही कंपनी त्यांच्या अंतर्गत उपकंपनीची नेमणूक करून शासनाचीही फसवणूक करीत आहे. दरमहा आमच्या पगाराची भीक मागावी लागते. कंपनीसोबत असलेला करार रद्द करावा. घरकुलकडील सर्व कर्मचाऱ्यांना या योजनेत दहा ते पंधरा वर्ष पूर्ण झाली असून वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत नोकरीची हमी देण्यात यावी. उमेद, मनरेगा, स्वच्छ भारत मिशन या कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे एच आर पॉलिसी नियमानुसार लागू करावे, अशा विविध मागण्याचे निवेदन कोल्हापूर जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी श्री विनायक गाढवे, रजत उडाळकर, योगेश मोहिते, नीलिमा जाधव, महेश पडवळे, नीता गुरव, उमाकांत पडवळे, दिग्विजय चौगुले इत्यादी संगणक परिचालक कर्मचारी उपस्थित होते.